रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar, Amitkumar Shelar YouTube चॅनलवरून आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल आणि अजून माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, आपण ऐकत आहात माननीय श्री जगन्नाथ शिंदे सरांचे घुंगरू या कादंबरीचा भाग दुसरा. तर ऐकूया माननीय श्री जगन्नाथ शिंदे यांच्या घुंगरू कादंबरीचा भाग दुसरा. आता आमचं बोलणं थांबलं. त्यानं मला छातीशी धरलं. सर्वांगावरनं हात फिरत राहिला. मी विरोध केला नाही. डोळं मिटून तो जे जे करत होता ते ते त्याला करू देत होते. कितीतरी येळ तो काय बाय करत होता. गालाचं, कपाळाचं, केसाचं, मानाचं, पोटाचं, बिंबीचं, जे जे उघडं होतं त्याचं पटापटा मुकं घेत होता. मला नेमकं काय होतंय तेच कळत नव्हतं. साऱ्या अंगातनं ईज सळसळत होती. काळीज थरथरत होतं आणि सारं अंग थरथरत होतं. असं काय होतंय ते माझं मलाच कळत नव्हतं आणि वळत पण नव्हतं. पर बरं वाटत होतं, हवा हवंसं वाटत होतं. राती तमाशीत तमाशात बारी, नाच गाणं वग आणि दिवसाचं चोरून गाठी भेटी. या गाठी भेटीत माझी माझी सारी स्त्री स्त्री म्हणतीच मी त्याच्यावर उधळून मोकळी झाली. आम्ही दोघं दिवसभर लॉजवर भेटत राहिलो. तो मागल ते मी त्याला देत राहिले. पुसेगावला तो त्या दिवसात शेवटचा खेळ. रोजच्याप्रमाणे मी लॉजवर गेले आणि का कोण जाणं हट्टच धरून बसले. असं किती दिवस चोरून मारून भेटायचं का? आज शेवटचा दिवस आहे. आजचा खेळ झाला की गाड्या लोणंदाला जातील. परवा खंडाळ्याला खेळ, तेरवा पुण्याला. अगं मग आपण असं रोज भेटणार? अगं तुमच्या ट्रकामागं माझी फटफटी आहेच की. अगं तुझ्याशिवाय मी राहणार आहे वय? हा, पर इथल्यासारखं रोज असं एकांतात भेटा येत नाही मला. तुझं म्हणणं काय आहे? होय ग, काय म्हणणं आहे तुझं? आपण दिसरात एकत्रच राहायचं.
अगं माझी कुठं नाना आहे अ? पर कसं राहायचं? तुला कसं राहायचंय ती पहिलं सांग. लगीन लावून. हो, लगीन लावून राहायचंय. त्याच्यावर जयसिंगराव गप झालं. का व गप का झाला हो? अगं <laughs> तसं नव, मला एकटीला नाही जमायचं आता तमाशात राहणं. माझ्या डोळ्यात पाणी आलं. मग राहा म्हणतोय नव माझ्या संग इथंच, पर किती दिवस राहायचं असं? तो पुन्हा गप्पाला. आपण लगीन करू, तुमची बायको व्हायची आहे मला. होय, मला तुमची बायको व्हायची. मी हट्ट धरला. अगं अगं पर लगीन करणं सोपं आहे का? काय कठीण आहे? बाप कसा हाई माहिती आहे ना तुला? बापाला इचरून माझ्या माग गोंडा गोळत होता का? का बापाला इचरून माझ्या पुढ्यात झोपला होता? तो गप झाला. हे बघ, मी तुझ्या बिगार जगणार नाही. तरी बी तुम्ही लगीन केलं पाहिजे माझ्यावर. तुम्ही लगीन नाही केलं तर मी मी हिरीत उडी टाकून जीव देईन. तसं तो टाराकला. हे हे असं काय बोलतीस? करू करू लगीन करू. हे बघ हे बघ, एवढं 4 महिने जाऊ दे, मी माझ्या बापाचं मन वळावतो, मग उडवू या बार काय. आणि बाप नाही म्हणला तर? होय व. तो पुन्हा गप झाला. तसं मला रडू फुटलं. मी त्याच्या कुशीत शिरून म्हणले, मला वाटलं होतं तुमचा माझ्या जीव आहे, तुम्ही मला टाकणार नाही. मागचा पुढचा विचार न करता मी मी तुम्हाला माझं सारं दिलं, तुमच्यात जीव गुतावला. अगं अगं पर मी तरी कुठं टाकली आहे का तुला? हा, टाकत्याल कशी? मी बरी तुम्हाला तसं करून देईन. तुमचं घर तर गाठीनच मी. हो, तुमचं घर तर गाठीन मी. त्यानं मला शब्द दिला. मी बी 4 महिने गप बसायचं ठरवलं. 4 महिनं तर 4 महिनं जातील वाऱ्यासारखं असं मनाशी ठरवलं. आम्ही पुसेगाव सोडलं. लोणंदाचा खेळ रंगला. पुढं खंडाळा. तो फटफटीवाला लोणंदाला आला, खंडाळ्यात आला, पुढं पुण्याला.
पुण्याच्या खेळाला दिसला नाही. आता 4 दिवसातनं दिसायला लागला. महिनाभरात तर आलाच नाही. रत्नागिरीत तमाशा होता. पब्लिक पब्लिक किड्या मुंग्यासारखं गण झाला. संगीत बारी सुरू झाली. डोलकीवर बोटं ठणणाय लागली. हलगीव थाप पडली. आम्ही साऱ्या पुरी नाचत स्टेजवर आलो. साऱ्या पुरीच. परत शेंड्यावानी फडकावलं पदर, शेंड्यावानी फडकावलं आणि नेहमीसारखी मी गिरकी घेतली. तर काय होतंय हे समजायच्या अगोदरच मी आडवी झाली. मला स्टेजवरनं उचलून खाली आणलं, पाणी पाजलं, तर कशाचं काय, मला लय उलट्या लागल्या. बाप घाबरला, धावत डागदाराकडे घेऊन गेला. डागदारानं तपासलं, बापाच्या कानाला लागला. डोळं मोठं करून काय बाय बोलला. बाप फडाव घेऊन आला. त्यो त्यो छाती बडवतच मला शिव्या घालत होता. सवताची आई भन काढत होता. कातावला होता. काय झालं ते मला काही कळत नव्हतं. मैना मैना माझ्या कानाशी पुटपटली, पाळी कधी आली होती ग तुला? का का बरं? अगं सांग की खरं. अगं झालं की महिनं 2 महिनं. अगं बया, नासावली ग तुला त्या फटफटीवाल्यानं. अजून बी मला काय कळत नव्हतं. मैना, असं वाकड्या वाटणं जाऊ न ग, काय झालंय ते स्पष्ट बोल की. अगं कसं बोलू तुला? अगं तू गरवार राहिली या, आई होणार आहेस आई. पहिली मी खुश झाले, पर काही वेळातच मला वकारे आली. 3 महिनं लोटलं, हे 3 महिनं 3 वर्षासारखं गेलं. बापाच्या बापाच्या उठता बसता शिव्या, रांडनं नाक कापलं, शान खाल्लं, गाळात गाळात टाकलं. बिना बापाचं पोर घेऊन कुठवर फिरणार? तोंडाला येईल ती बोलायचा. दारू पिली की जिभेचा पट्टा डेलावायाचा, घाण घाण बोलायचा. डागदाराकडे चल तू, पहिली डागदाराकडे चल, पोट मोकळं कर, पोट मोकळं कर असं म्हणायचा. मी तयार नव्हते. मला आई व्हायचं होतं. जयसिंगरावाच्या पोराची आई व्हायचं होतं. जयसिंगरावांनी हे की जयसिंगरावांना हे कधी सांगेन असं झालं होतं. ती येत नव्हतं म्हणून पत्र धाडलं, पण उत्तर नाही पत्राचं आलं. पत्र नाही. मग मैनेलाच म्हणलं, मैने माझ्या संग येतीस का ग? कुठं ग? अगं जयसिंगरावच्या घरला जाऊ. कशाला बाया?
ए वाकडं न ग लाव ग. अगं त्यो घरात घेईल का तुला? आडवं लाव न ग म्हणतीये ना तुला. अगं एवढा जीवाभावाचा होता तर 3 महिन्यात वाट वाकडी केली नसती का त्यानं? ए अगं असल काहीतरी अडचण. तू तयारी कर, चल माझ्यावर. बया आबाला कळलं तर काय करल? कानात डोक्यात घेईल, डोक्यावर घेईल, कानात डोक्यावर घेईल. आता काय कमी करतोय या वय? तू चल महिने, चल तू. शेवंता बाया, मी तुझ्या बहिणीसारखी आहे. तुझं दुःख ते माझं दुःख, पर मी अशी, मला कुणाचा आधार नाही, कुणाचं पाठबळ नाही. तुझा बाप 2 येळचा तुकडा देतो, महिन्याला 300 रुपये देतो. उद्या जर बिथारला चिडला तुझ्या संग गेली म्हणून तर मला हाकलल त्यो हितनं. मग कुठं ग जाणार मी? अगं माझी भाकरी जाईल ग, काम जाईल, माझा आधार तुटल. मला महिन्याचं पटलं, माझ्यामुळं तिच्या जीवनाची फरफट न ग, म्हणून मी एकटीनं जायचं ठरवलं. तवा तवा आमचा फड उंब्रजला होता. पहाटे 3ला खेळ मांडला, पब्लिक पांगलं, आवरावर सुरू झाली. काहींनी ग्लास काढली, बाटल्या फुटल्या. बाप पिऊन तर झाला होता. मग पंक्ती पाडल्या. माझी जेवणावरनं वासनाच उडली ती. मी तशीच पडले. जीवन माणसं आडवी झाली, गोरायला लागली. मी हळूच उठले, स्टँडावर आले. पहाटची गाडी गावली. कुठं जायचंय बाई तुम्हाला? पाचवडला. अहो ही गाडी पाचवडला जात नाही. आत्ता व तुम्ही साताऱ्यात उतरा. होय बर, उतारती. मी सातारला उतारले. तिथनं सातारा वाई गाडीनं पाचवडला गेली. पाचवडातनं काळ्या पिवळ्या गाडीतनं कुडाळाला गेली. इचारत इचारत गेले. समोरचा वाडा बघून डोळं डोळं पांढरं झालं, पाय जड झालं. माझ्या गरिबीची मला लाज वाटली. तरी बी पदर सावरला आणि बळ एकवटून चालायला लागली. दारात उभी राहिली.
कोण पाहिजे? दाराव एका बायाने विचारलं. जयसिंगराव. ती बाया आत गेली. बराच वेळ मी उभीच होती. मनात दाटून आलेलं, जयसिंगराव आता बाहेर येतेली. मला बघून त्यांचं डोळं पांढरं होतेली, आनंदानं पुढं होतेली, हातानं धरून घरात घेतेली. माझ्या माझ्या पोटाकडं बघून म्हणतेली, अगं कितवा महिना? बाया मी लाजीन, त्यांच्या कुशीत शिरीन आणि कानात हळूच म्हणीन, 5वा महिना. मग मग ते पोटावरनं हात फिरावतेली आणि म्हणतेली, पोरगा की पोरगी? मी त्याच्यावर म्हणीन, मला व काय ठाव. ती बाई बाहेर आली. आत बोलावले या. मी आत गेली. बैठकीची भली मोठी खोली बघून मी बावरले. मला काहीच सुचना. खोलीत कुणीच नव्हतं. मी निरखत राहिले. पायाखाली पायाखाली गुबगुबीत गालीच्या होता. भिंतीवर चित्र होती. छताला हंड्या होत्या. खुर्च्या गाद्यांना मखमली आर होता. पाहिलं आमचं वैभव. मी समोर बघितलं. बसा, अव बसा. मी तशीच उभी. माझ्यासमोर भला दांडगा माणूस उभा होता. अंगात दुधासारखी सफेद कापडं होती. वाटाव मुठी एवढ्या मिशा होत्या. बसा की, ते पुन्हा म्हणलं. मी उभीच बरी आहे. ठीक आहे, आता आलाय ते आम्ही विचारणार नाही. का आलाय ते आम्ही तुम्हाला विचारणार नाही. तुम्हाला बघता क्षणी आम्हाला कळलं. जीवनाचा तमाशा सांगाय मी आली होती अन ते बापाच्या तमाशाचं कौतुक करीत होते. तुम्ही आमचा तमाशा पाहिला नाही, पण ऐकून आहे, पेपरात पण वाचतो. शाहू महाराजांनी सोन्याचं कडं बापाच्या हातात घातलं म्हणजे साधी गोष्ट नव्ह. तो विनोद सम्राट अन अन तुझ्यासारखी तुझ्यासारखी रूपवान आणि तरणी नाची तमाशात असल्यावर तेवढी प्रतिष्ठा मिळणारच की. हा. <laughs> तेच बोलत होतं, मला बोलायला संधीच देत नव्हतं. मी म्हणले, मी जयसिंगरावांना भेटायला आली होती. ती मेढ्याला गेल्यात. कधीच येतील? त्यांच्याशी काय काय आहे त्यांच्याशी? मी आहे ना, बोल काय पाहिजे? मी काय मागणार, मी आपली गप. बोला बोला, गाडा गाडा बोला. या बघा, आम्ही या भागातलं देशमुख. 200 एकर काळी कसदार जमीन आहे. 8-10 गडी माणसं आहे ती, 4 बैल जोडी आहे <laughs> आणि 30 म्हशी, 20 गाया. मोठा मोठा बारदाना आहे. शिवाय नाव लौकिक पण मोठा आहे. आमच्या शब्दाशिवाय पान हलत नाही भागात. बोला काय पाहिजे, बोला. मला जयसिंगराव पाहिजेत. जयसिंगराव? हा, अगं जयसिंगराव म्हणजे तुम्ही तमाशातला ढोलकेवाला का तुंतुलवाला समजता? सांगितलं नाही का त्या मेड्याला गेल्यात, माझ्याशी बोल. जयसिंगरावांनी मला वचन दिलं होतं. काय लग्न लावलं नव्हतं ना? होय, अगं लगीन तर लावलं नव्हतं ना? तरुणपणात वचनं दिली जातात, सारीच कशी पळता येतील? अव पर मी, या बघा, तुम्हाला ओळखतो म्हणतो ना मी, ओळखतो आम्ही तुम्हाला. अव अव मी त्याच्या पोराची आई होणार आहे. माझ्या बोलण्यानं म्हातारं खवळलं. ए बाया, इथं बोललीस बाद झालं. हे बघ, परत जर बोललीस तर जीभ हसडीन, तमासगिरीन तू. रोज नव्या गावचं पाणी पिणारी. अगं पोटात पोर वाढवून माझ्या पोरावर आळ घ्यायला आलीस वय? अ तुमच्या गळ्याची आण घेते. खरंच खरंच ही पोर. ए बाजार बसवे, हे बघ, उठ उठ, चालाय लाग. मानानं बोललो तर देवघरात बसाय निघालीस की. माझ्या डोळ्याला धारा लागल्या. हे बघ, हे बघ, आमचा वाडा भरलेला आहे, ही तर डोळं गाळू नगस. हं, भरल्या वाड्यामध्ये डोळं गाळू नये अवदासिनीसारखं. हे चालाय लाग. हे खेकसून ते माझ्या अंगावून आलं. मी निघाले तसं ती म्हणलं, थांब, ए अगं थांब. मला वाटलं म्हाताऱ्याला पाझर फुटला.
इकडे हे 5000 आहेत, डागदार गाठ आणि मोकळी हो. काय म्हणतोय? मोकळी हो. ह्या कानाचं त्या कानाला ना लागू न ग, नव्यानं जग. अगं तुनतुनावाला नाहीतर सोंगाड्या सांग लगीन लाव. हं, काळं बेरं झालं इसरून जा. काय काय म्हणतोय? मी त्या नोटाकडं बघितलं आणि पाचकन थुकले. म्हणले, देशमुख ठेवा, पोरग्यानं दुसरं लफडं केलं तर निस्तारायला उपयोगी पडतेली, ठेवा तुमच्याकडेच. मी तरातरा निघाले तसं म्हातारं म्हातारं माझ्या पुढ्यात उभं. ए हे बघ नाचे, हवाडा हवाडा देशमुखाचा आहे, तमाशातल्या कलावंतिनीचा नाही. परत परत याचं कष्ट करू न ग. जयसिंगरावाचं महिन्या अगोदरच लगीन झालंय. काय महिन्याच्या अगोदरच लगीन लागलंय त्याचं. मला शॉक बसला. सारी पृथ्वी माझ्या भोवती घराघरा फिरायला लागली. वय आत त्याची बायको आहे, आणू आणू का दाखवाय? हे बघ, शाण्यासारखं वाग, उगच येड्यासारखी केळं गिळाय जाशील आणि घशात अडकून मरशील. पुढचं पुढचं बोलाय मी थांबली नाही. रड रड रडले, नशिबाला दोष दिला. फडात फडात परत आल्यावर बापानं बापानं धिंगाणा केला, माझ्यावर हात टाकला, गालफाड फोडलं, गालफाड फोडलं माझं. डागदाराकडे चल म्हणला. मी ऐकलं नाही, मी ऐकलं नाही. गोंगड्याला चिकटून चिकटून रडत राहिले. गुलाबराव सातारकराच्या पुरीचं वाढलेलं पोट, वाढलेलं पोट दडून नाही राहिलं ग. पोट वाढत गेलं तसा बाप बाप खंगत गेला. दिवसभर पे पे प्यायाचा, तापात बरळावं तसा बरळायचा, कुचक कुचक नाचक बोलायचा. पुरी पुरी बाप तुझा जन्म झाला त्याच्या दुसऱ्या दिवशीच गेला ग. माझा बाप तुझा जन्म झाला त्याच्या दुसऱ्या दिवशीच गेला. शेवंताबाईच्या डोळाला धारा लागल्या होत्या. तिनं बकुळाकडे बघितलं.
बकुळाच्या डोळ्यात लाल लाल इंगळं फुलली होती. ती म्हणली, I I, ही बकुळा, ही बकुळा बदला घेईल, जरूर बदला घेईल. शेवंताबाईनं आपल्या लेकीला छातीशी धरलं.